निवडणूक झाली त्या आणीबाणीच्या विरोधात. मी पाहतो, मग ती 71ची निवडणूक असेल, ती गरिबी हटाव नारा होता, काहीतरी एक विषय होता. मग 77ची निवडणूक झाली, त्याला एक आणीबाणीच्या विरोधामध्ये लाट होती. मग 80 आत पराभवी ठरायला लागला, त्याच्यात परत इंदिरा गांधी आल्या, म्हणजे ते परत इंदिरा गांधींची लाट होती, तो विषय होता. 84 साली इंदिराजी गेल्या, त्यांची हत्या झाली, तो इश्यू होता. 89 साली बोफोर्स हा इश्यू होता. 96 साली मला असं वाटतं की बाबरी मशीद. 98ला कांदा विषय होता, कांदा महागला आणि तो विषय झाला होता तेव्हा. 99ला कारगिल विषय झाला आणि त्याचबरोबर विदेशी बाई परदेशी बाई म्हणून शरद पवार बाहेर पडले आणि आतमध्ये गेले परत. मग 2004ला मला असं वाटतं की अनेक काही काही विषय झाले होते त्याला, तेव्हा पण काहीतरी विषय होते. 2014ला नरेंद्र मोदींची लाट आली, तो विषय होता, तो इश्यू होता. 2009 इतक्या वर्षातली मी ही पहिली निवडणूक बघतोय ज्याला इश्यूच नाही आहे, ज्याला विषयच नाही आहे. आणि ते विषय नसल्यामुळे प्रत्येकजण आई बहिणीवरनं आपापले काढतोय सगळं. एकेकाची भाषणं बघत होतो, एक एक जण बोलताना पाहत होतो. ही सगळी भाषणं आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं महाराष्ट्र असा कधी नव्हता हो. ह्या सगळ्या गोष्टी बाहेरच्या राज्यात चालू शकतात, इतर राज्यांमध्ये चालू शकतात, परंतु ह्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या भाषा आणि अशा प्रकारच्या भाषणांमधनं शिव्या आणि सगळ्या गोष्टी, असा महाराष्ट्र कधी नव्हता. आणि ह्या महाराष्ट्रातल्या अनेक बाकीच्या काही पुढाऱ्यांशी संबंध नाही आहे. आज नवीन अनेक तरुण तरुणी आज विचार करतायत, त्यांच्या भविष्याचा विचार करतायत, त्यांचे पालक त्यांच्या भविष्याचा विचार करतायत.
मी आजची सभा तुम्हाला सांगू का मी का घेतोय? मुरलीधरजी, आज एका पुण्यासारख्या शहरामध्ये, इतक्या एका मोठ्या शहरामध्ये, जितके इतके विद्वान या शहराने अशा एका पुणे शहरामध्ये तुम्हाला एका पुन्हा सत्तेत बसणाऱ्या एका पक्षाच्या खासदारकीची उमेदवारी तुम्हाला मिळालेली आहे, म्हणून मी तुमची सभा घेण्यासाठी आलो. एक चार गोष्टी मला काही सांगायच्या आहेत तुम्हाला. आपण विमानतळावर कोणाला तरी सोडायला जातो बघा, किंवा ट्रेनमध्ये सोडायला जातो, आणि मग जाताना काही चार सल्ले देतो. बाहेरचं पाणी पिऊ नको, बाहेरचं कुठे खाऊ नको. मी काही जणांचं ऐकलं विमानातनं जाताना पण खिडकीतनं हात बाहेर काढू नको असं पण सांगतात. त्याला आपल्या शहरांची जी शहरं बर्बाद होत आहेत, जी डोळ्यात देखत बर्बाद होताना दिसत आहेत, आणि ती जर समजा लोकप्रतिनिधी म्हणून जर उद्या समजा खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, हे जर समजा ती शहरं वाचवणार नसतील, मोठी चांगली करणार नसतील. मी एक 2014 साली एक छोटी एक डॉक्युमेंटरी केली होती एस्थेटिकवरती, यूट्यूबवरती असेल बघा तुम्ही ती. आणि त्या डॉक्युमेंट तुमच्या तुमच्या टॅलेंटप्रमाणे नोकऱ्या उपलब्ध आहेत. शिक्षण मिळत नाही का? अरे शिक्षणाची तर राजधानी आहे पुणे. शिक्षण मिळत नाही का योग्य? शिक्षण मिळतंय योग्य. मग तरी पण आपल्याकडची मुलं, आपल्याकडच्या मुली या परदेशी का जात आहेत? शिक्षण तर त्यांना इथेही मिळतंय, नोकऱ्या तर त्यांना इथेही मिळत आहेत, पगार कमी जास्ती प्रमाणामध्ये काही गोष्टी असतील, का जात आहेत मध्ये? ते एकाच गोष्टीसाठी जात आहेत, ते म्हणजे सभोवतालचं वातावरण. त्यांच्या सभोवतालचं वातावरण आहे ते त्यांना आनंदी ठेवत नाहीये. आपल्याकडे राजकीय मुद्दे काढले जातात, पण ते राजकीय मुद्दे खालपर्यंत जातात आणि शाळांमध्ये, कॉलेजपर्यंत जातात. ते वातावरण त्यांना आवडत नाहीये. असल्या घाणेरड्या वातावरणामध्ये त्यांना राहू इच्छित नाहीत, म्हणून त्याच्या मनामध्ये पहिला विचार येतो, हा देश सोडून बाहेर निघून जावं. इच्छा नसते, पण सभोवतालचं वातावरण त्यांना ढकलतं बाहेर. आज आपले खासदार असतील, आपले आमदार असतील, नगरसेवक असतील, यांची सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आहे सभोवतालचं वातावरण चांगलं करणं. आपापसातलं वातावरण येऊन त्यावेळेला आता काही अनेक काही यांच्याकडे कोणाकडे रेकॉर्ड असले तर असले, मला माहिती नाही, त्यावेळेला एवढं चॅनल पण नव्हते, पण मी तेव्हा सांगायचो मी जेव्हा पुणे छोटं होतं, जेव्हा लहान होतं, की मुंबई शहर बर्बाद व्हायला एक काळ गेला, वेडं वाकडं वाढायला लागलं शहर, कुठून कुठे चाललंय काय चाललंय काहीच कळत नाही. पण मुंबई शहराची वाट लागायला एक काळ गेला, पुणे शहराची वाट लागायला वेळ नाही लागणार. उद्या उपलब्ध झाल्या की ते शहर बर्बाद व्हायला लागतं जर नियोजन नसेल तर. एक मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे हा झाला आणि वेड्यासारखं हे शहर वाटेल तिकडे पसरायला लागलं, त्याला काही नियोजन नाही, काही नाही, कुठेही रस्ता निघतोय. मला वाटलं आज की आज इथे काही BRT करावी, मला वाटलं इथे फ्लायओव्हर करावा, मला वाटलं आज फ्लायओव्हर तोडावा दुसरा बांधावा. काल परवाकडे मी बघत होतो, आत्ता मी 5-10 वर्षापूर्वीपर्यंत मी ऐकत होतो, साधारणपणे या शहराची लोकसंख्या होती 30 लाख, 32 लाख, 35 लाख. कुठून रस्ते मिळणार आहेत तुम्हाला, कुठून रस्ते पुरणार आहेत आपल्याला? ही सार्वजनिक बसेसची व्यवस्था जी आपली असते, पहिल्यांदा पुणेकर जात आहेत का? प्रत्येक शहराची एक मानसिकता असते. टू व्हीलर घेतली, मारली किक, चालला. कोण जिना चढेल आणि कोण ती मेट्रो पकडेल आणि कोण कशाला जाईल, त्यापेक्षा आपल्या इथून पटकन जाऊन येतो. हा प्रत्येकाच्या विचारातनं मी जी काय माहिती काढली त्याप्रमाणे पुणे शहरामध्ये साधारणपणे एका शहराला रस्ते हे त्या शहराच्या लोकसंख्येप्रमाणे 15% रस्ते लागतात. आज पुणे शहरामध्ये साधारणपणे 7.5 ते 8% रस्ते आहेत. उद्या सकाळी घरातनं निघाल आणि तिथेच असाल. शहरामध्ये 30 लाख आहेत आणि वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था आहेत. पुण्यात सरकारचं सावित्रीबाई फुले विद्यापीठ आहे, त्या व्यतिरिक्त 12 डीम्ड युनिव्हर्सिटी आहेत, इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, केंद्र सरकारची 2 महत्त्वाची कॉलेजेस आहेत, त्याशिवाय राज्य सरकारची इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, 8 मेडिकल कॉलेजेस आहेत. याशिवाय सदर्न कमांड पुण्यात आहे. देशातील पहिल्या 15 टॉप IT कंपन्यांची ऑफिसेस आहेत. पुण्यात 5,80,000 मीडियम आणि स्मॉल 75 ते 80 हजार कोटी रुपये भरतं.
शहर मोठं होतंय, शहर वाढतंय. मुंबईमध्ये देखील ज्या काही संस्था असतील, जे प्रत्येक शहर म्हणून बघत असतात, त्यांची सगळ्यांची मिळून एक बैठक नाही झाली, एक मीटिंग नाही झाली इतक्या वर्षात. माझ्या आपल्या नगरसेवकांना, माझ्या आपल्या आमदारांना, माझ्या भावी खासदारांना माझी विनंती आहे की ज्या काही गोष्टी इथे येत आहेत, आता हा तुमचा नदीचा प्रकल्प महानगरपालिकेला माहीत नाही, केंद्रातनं पैसे आलेत, केंद्र सरकारकडनं काही निविदा काढल्या गेल्या, तो त्याचा प्रकल्प सुरू आहे, महानगरपालिकेला माहीत नाही, जनतेला माहीत नाही, लोकांना माहीत नाही काय चाललंय. तुम्ही उद्या खासदार होणार आहात, आपल्यातले तुमच्यामधले अनेक जण उद्या आमदार होणार आहेत, नगरसेवक होणार आहेत. नुसता नगरसेवक झालो, आमदार झालो, खासदार झालो म्हणून होत नाही, भागत नाही. या शहरांचं जर समजा नियोजन जर समजा आज नाही झालं, ही फुटतील शहरं, उद्ध्वस्त होतील. आणि या हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना इथे जातीपातीमध्ये गुंतवून ठेवतायत. मी अनेकदा हात जोडून विनंती केली आहे, या जातीपातीतनं बाहेर या. पहिल्यांदा तुमच्या स्वतःचा विकास, या जातीपातीतनं तुम्हाला हाताला काही लागणार नाही. एखादा माणूस असतो तो लहान असल्यापासून या शहरामध्ये आलो मी, 71-72 सालापासून मी या शहरामध्ये आलो. एक टुमदार सुंदर असं पुणं होतं, छान बागा होत्या, तलाव होते, वातावरण छान होतं, गर्दीने भरलेलं नव्हतं. आज त्याच पुण्यामध्ये येताना काय अवस्था झाली, कुठून कुठपर्यंत शहर पोहोचलंय, जरा एकदा एकदा अंदाज तर घ्या. आणि ही नियोजन शून्य जेव्हा शहरं उभी राहायला लागतात, त्याच्यातनं काही आपल्याला हातात लागणार नाही आहेत. आणि अनेकांची इच्छा देखील, मी मागे सांगितलं होतं ना की ज्यावेळेला शरद पवार साहेबांनी ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली 1999 साली, आज राष्ट्रवादी काँग्रेसची पण लोक इथे आहेत, पण ते अजितदादांबरोबर आहेत.
बाकी अनेक मतभेद असतील माझे अजित पवारांबद्दल, पण एक गोष्ट तुम्हाला निश्चित सांगतो, अजित पवार या माणसाने कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं. मी आजपर्यंत सगळ्या गोष्टी पाहत आलो त्यांच्या, पण एका गोष्टी बाबतीत शरद पवार साहेबांबरोबर राहून पण त्यांनी कधी जातीपातीचं राजकारण केल्याचं आजपर्यंत मला आठवत नाही. आणि हे सगळं जे जातीपातीचं विष हे 1999 सालापासून जे कालवायला सुरुवात झाली आहे, इथे संभाजी पार्कमध्ये राम गणेश गडकरींचा पुतळा उखडला. अनेकांना वाटलं नितीन गडकरींचे नातेवाईक आहेत म्हणून उखडला. काही माहिती नाही, काही कशाचा कशाला संबंध नाही आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी, ते जेम्स लेन प्रकरण आणलं गेलं, त्या जेम्स लेन प्रकरणामधनं विष कालवलं गेलं. कधीच नाव घेतलं नाही आणि मी कोणाला भेटलो पण नव्हतो, हे त्याच्या मुलाखतीत तो सांगतोय. पण तोपर्यंत तुमच्यात विष कालवून झालं होतं. तुमच्या पिढ्या जन्माला येतील, जिवंत राहतील, म्हाताऱ्या होतील, मरतील. कोणाला गरज आहे याची? आम्ही पेटतो कशामध्ये? आम्हाला शहर बर्बाद झालं तरी चालेल, आम्ही थंड असतो. पण आमच्याला जातीवरनं काही बोललं की आम्ही लगेच पेटायला सुरुवात होते. का? काही कारण नाही. या असल्या मानसिकतेचा गैरफायदा घेणारी मंडळी आजपर्यंत आज तुमच्यासमोर येत आहेत. आज काय तर म्हणे तिथे काही मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये आणि काही तुमच्या मशिदींमध्ये फतवे निघतायत. काँग्रेसच्या उमेदवारांना सगळ्या मुसलमान समाजाने मदत करावी, मतं द्यावीत. अनेक मुसलमान आहेत जे त्यांना समजतंय काय चाललंय राजकारण ते. आत्ता हे निवडणुकीच्या तोंडावरती हे तुम्ही फतवे काढताय. समजले कोण हे तुम्ही मुस्लिम समाजाला काय कशा प्रकारे काय चाललंय आणि कोण आपल्याला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करा फतवे काढत असतील, मुरलीधर मोहोळ असतील, भारतीय जनता पक्षाचे काही अजून इतर कुठचे शिंदेचे, हे जे अनेक लोकांची जे चळवळ चालू आहे ना, चळवळ काँग्रेसला मतदान करण्याच्या दृष्टिकोनातनं, हे तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. नरेंद्र मोदी, भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं सरकार, माझ्या काही गोष्टींबद्दलचे मतभेद आहेत, ते राहणार, त्याचं अभिनंदन देखील करणार.
जे अनेक चांगले मुसलमान आहेत, जे आपापल्या कष्ट इथे सगळा धुमाकूळ घालायचा, धार्मिक धुमाकूळ, ज्यांना गेले 10 वर्षामध्ये डोकं वरती नाही काढता आलंय, ते ह्या सगळ्या काँग्रेसच्या माध्यमातून डोकं वर. उद्या जर परत यांच्या हातामध्ये जर काही गोष्टी गेल्या चुकून, पुन्हा रस्त्यावरती फिरणं परत हे कठीण करून ठेवतील. मला अजूनही आठवतंय तो सगळा 80-90चा सगळा काळ, काय काय चालू होतं, यांचे उन्माद सुरू होते, उन्माद. त्या सगळ्या गोष्टींचा शेवट होता हा बाबरी मशिदीचा ढाचा पडणं. मला कधीच वाटलं नव्हतं की या देशामध्ये राम मंदिर घडेल, बनेल. जर कोणामुळे होऊ शकलं असेल तर ते नरेंद्र मोदींमुळेच होऊ शकलं या देशामध्ये. जो माझा कारसेवक त्यावेळेला गेला, मुलायमसिंग यादवच्या लोकांनी, पोलिसांनी ज्याला गोळ्या घालून ठार मारले, ज्यावेळेला कारसेवकांना आणि त्यांची शरयू नदीमध्ये ज्यावेळेला प्रेतं फेकून दिली गेली होती, माझ्या डोळ्यासमोर आजही आहे ते चित्र. जेव्हा ते राम मंदिर झालं त्यावेळेला त्या कारसेवकांच्या आत्म्याला काय शांती मिळाली असेल की आपलं बलिदान फुकट नाही गेलं. पण भावनिक विषय हे स्वतःपुरता ठेवायचे असतात. तुमचं मत, तुमच्या गोष्टी ह्या सगळ्या मतपेटीमधनं व्यक्त व्हायला पाहिजेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आपल्या नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांच्याकडनं तुम्ही पहिल्यांदा त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत की माझ्या शहराच्या नियोजनाचं काय चाललंय. आणि मी ज्या पुणे शहरातल्या लोकांकडनं, अनेक तज्ज्ञ लोक इथे राहतात, अनेक विद्वान लोक इथे राहतात, कशा प्रकारचे इथे रस्ते, फ्लायओव्हर, ब्रिजेस हे झाले पाहिजेत, या माझ्या पुण्यामधल्या जनतेला सुखाने कसं नांदता आलं पाहिजे, घरातनं बाहेर पाऊल ठेवल्यावरती सुखासमाधानाचा श्वास घेता आला पाहिजे, मी एका चांगल्या शहरामध्ये राहतोय, हे चित्र उभं करण्याचं काम, जबाबदारी ही तुम्हा लोकांवरती आहे. नगरसेवक सगळ्यांनी मिळून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. मला असं वाटतं की याची सगळ्यांची मिळून एक बैठक होणं गरजेचं आहे आणि या पुणे शहराला एक चांगला आकार देण्याचा आपण प्रयत्न करू. माझा तर सहभाग तर 100% असेलच असेल, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु आज ह्या 18व्या लोकसभेच्या निवडणुकीला सगळेजण सामोरे जाताना जसे ते फतवे काढू शकतात, तसं जाता जाता फक्त आपल्याला एवढंच सांगतो की या माझ्या पुण्यातल्या हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, तुमचं देखील मोहोळ उठू देत आणि आमच्या मोहोळांना जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आजच्या या सभेची सांगता राष्ट्रगीताने होईल. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचंय.